मागच्या अनेक दिवसापासून पैठण तालुक्यातील सर्वच गोदापात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. तालुक्यातील हिरडपुरी, आपेगाव, वडवळी, वाघाडी, चनकवाडी, पाटेगाव, जुने गावसान या भागात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू असून आता वाळू चोरांनी संत एकनाथ समाधी मंदिरा पाठीमागील गोदापात्रातूनच वाळू सुरू सुरू केली आहे. यामुळे संत एकनाथ समाधी मंदिराच्या पाठीमागील गोदापात्रात मोठमोठे खड्डे पडले असून वारकरी व भाविकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे त्यांच्या पक्षाच्या मीटिंगसाठी पैठण येथे आले असता यावेळी उपस्थित नागरिकांनी पैठण तालुक्यात सगळीकडे सुरू असलेल्या वाळू उपसाचा प्रश्न उपस्थित केला. यामुळे संतप्त झालेले अंबादास दानवे यांनी पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांना चांगलेच झापले.
मी तहसीलदारांना सांगतो, मी आता नाही, मला ते माहिती नव्हतं, परंतु मला बऱ्याच दिवसांना की इथं वाळू वाळू वाळूच्या विषयात पहिली गोष्ट तर माझं स्पष्ट मत आहे, गोदावरी म्हणजे गंगा आपण हिला म्हणतो, हिचा उपसा म्हणजे हिच्या पोटात पोट आपण खराब करतो, त्याच्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. बरं ठीक आहे, सगळ्या दुनियेत होतो, तुम्ही नाथ मंदिराच्या मागे करू लागले, बरोबर का? मी त्या दिवशी त्या आपेगावला गेलो होतो, मागे पाहिलं त्या मंदिरातून तर दिवसा ढवळ्या मोठे मोठे क्रेन लावून उपसा चालू आहे तहसीलदार साहेब. हा? मी आता चोरी लपी एखादा समजू शकतो, रात्री बेरात्री दिवसा ढवळा गाड्या लागतात, दिवसा ढवळा सगळ्या गोष्टी, तुम्हाला काय? हा? मी काय म्हणतो, तुम्ही अडवत का नाही? दत्ता अडवत का नाही तुम्ही?
वाळू चोरीमुळे संतप्त झालेले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना वाळू चोरून नेणाऱ्या गाड्या ह्या आडवा व मोठ मोठ्या प्रमाणात आंदोलन करा, या आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो असा शब्द दिला.
अडवा. मी काय म्हणतो, एक दिवस अशा गाड्या अडवायची मोहीम सुरू करा, होऊन जाऊ द्या, मी पण येतो तुमच्यासोबत, मी पण येतो तुमच्यासोबत. कधी करता सांगा, मग कशी गाडी जाते भाऊ, कोणाची जाते भाऊ.
तसेच वाळू चोरी त्वरित ताबडतोब बंद करावी असे आदेश त्यांनी पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांना दिले व मी या संदर्भात लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कॅमेरामन विवेकसह चंदन लक्कडार, प्रतिष्ठान वार्ता न्यूज, पैठण.